जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला पहिला आलेले. निखिल माने हात वरती कर, भोसले आमशाळा शंभू सूर्यवंशी हात वरती कर, संभाजी तालीम श्रीगोंदा आप्पासाहेब सोनवणे यांचा पट्टा येतो.
विकास भाऊ बोरुडे,
अशी कुस्ती मान्यवरांच्या हस्ते लागली. त्या कुस्तीला पंचकोण विष्णू राऊत पैलवान उत्तम बाबा.
उत्तम भाऊ आव्हाड या कुस्तीला पंच म्हणून न्यायदानाचं तिथं काम करतील.
कुस्तीमध्ये आतापर्यंत उत्तम काम केलं, पंच म्हणून उत्तम काम केलं, असा महाराष्ट्र चॅम्पियन उत्तम आव्हाड पंच म्हणून काम पाहणार आहे त्या कुस्तीला.
आणि कुस्ती पुरस्कृत
या दोघांना लहान समजण्याची गलती करू नका.
आणि कुस्ती पुरस्कृत केले ते म्हणजे युवा उद्योजक विकास भाऊ बोरुडे यांच्या या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. या अपमान करू शकतो नितीन, खरंच तुम्ही प्लीज, मी हात जोडून पाया पडून सांगतो तुम्ही.
पैलवान आप्पासाहेब सोनवणे मित्रमंडळ श्रीगोंदा तालुका व नानासाहेब कोथंबिरे मित्रमंडळ श्रीगोंदा. दिव्य मैदान घेतलेलं जिगरबाज दोस्तांनी, जीवलग दोस्तांनी खरोखर पाच महाराष्ट्र केसरी आज श्रीगोंद्याच्या मैदानात लढणार आहे. नोंद घ्या.
ए खाली बसा,
याच देही याच डोळा भोगीले मुक्तीचा सोहळा, असं देखणं मैदान, सुंदर मैदान, श्रीगोंद्याचं मैदान.
होय खाली बसा.
चालू असलेल्या दोन कुस्त्या आणि त्यातली निखिल मानेची कुस्ती कशी शाण्या पैलवानासारखी लढताय.
मान्य मान्य श्री विकास बोरुडे वेदांतिका हार्डवेअरचे सर्वे सर्वा विकास बोरुडे साहेबांनी एकतीस हजाराला कुस्ती पुरस्कृत केलेली नोंद घ्या सगळ्यांनी. दिसायला लहान आहेत पण कीर्तीला महान आहेत दोन्ही. एक याच गावचा, या भागातला, या मातीतला शंभू सूर्यवंशी, संभाजी तालीम श्रीगोंदा. आखाड्यावरती उभा असलेले मानाच्या पेट्या सुंदर शोभणारे आप्पासाहेब सोनवणे यांचा पट्टा येतो.
तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे, तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे यांनी तयार राहायचंय.
तर निखिल निखिल माने हा भोसले आमशाळेमध्ये सरावला, भोसले आमशाळा सांगली. अशी तगडी गोष्टी चालू झाली. सातारा जिल्ह्यातला पैलवान आहे, नोंद घ्या सगळ्यांनी. सातारा जिल्हा क्रांतीचा जिल्हा, त्या सातारा जिल्ह्यातला पैलवान निखिल माने. वडूज जवळ एक धकतवाडी नावाचं छोटस गाव आहे, त्या गावचा पैलवान निखिल माने आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचलेला आहे. खरोखर त्या
गावागावामध्ये, दारा दारामध्ये, मना मनापर्यंत पोहोचलेला निखिल माने.
त्या हा रणधीर सिंग पोंगल असा चांगला डायलॉग मारतोय. त्या ज्ञानेश्वर आसवलेमुळं त्याची जास्त प्रसिद्धी झालेली, नोंद घ्या. ज्ञानेश्वर आसवलेनं भरपूर व्हिडिओ टाकलेले त्याचे.
नाना, हो नाना इकडे या ना.
पण
एकच पंच नाही एका कुस्ती पैसे म्हणजे अडचण येत नाही. तुम्ही इकडे या, इकडे थांबा.
खरोखर दोन कुस्त्या, दोन पंच शिस्त आली मैदानाला. श्रीगोंद्याचं ऐतिहासिक कुस्ती मैदान, उत्तरोत्तर वाढत चाललेलं मैदान. आणि बाळू बोडके आला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी त्या बोलासाठी. महाराज चॅम्पियन येतो कुस्ती मैदानसाठी. मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पा उपस्थित झालेले आहेत.
तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे.
आपलं हार्दिक स्वागत आहे. बसून घ्या हलगी वाली, बसून घ्या. निखिल कुस्ती करायची. इकडे इकडं उत्तम.
संजय जाधव चालू असलेल्या निखिल मानेच्या कुस्तीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि ते बक्षीस माझ्याकडे तेवढं आणून द्या.
अनिल ब्राह्मणे चला लवकर. निखिल कुस्ती करा, शंभू कुस्ती करा. आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न त्या निखिलचा चाललेला होता.
अहो ती सगळे आयोजक बिल्ले लावून त्याच्यामुळे ते ऐकत नाही.
बसा हलगीवाले,
बगल डोप करून पाठीवरती जाण्याचा प्रयत्न होता निखिल मानेचा, पण शंभूने हेरला एकेरी पट कब्जा घेतला.
वाजवा.
टाळ्या पाहिजे तर टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या टाळ्या नाही केल्या तर मग खिशात.
आपल्याला पुकारल्यानंतर पहिलवान आले की आपण आतमध्ये यायचे, तोपर्यंत येऊ नका.
एवढं वय झालंय तरी पायाला भिंगरी लावून पायदान रावसाहेब मगरप्पा.
अण्णा गायकवाड, विकास पवार.
ओ हो आणि घिस्सा
सांगतो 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 एक.
आप्पा
आणि टाळ्या करा, टाळ्या.
कसं मारते आणि आपलं कुठे फिरतंय, आपलं जंगली रबी खेळतंय.
वा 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 वा.
जंगली रबी पे आ जाओ ना महाराज, एक लाखों का कॅश मिलेगा. हा देशावर विजय झाला निखिल माने. आपण माहिती आहे एकोणीसशे बासष्ट अधिवेशन झालं एकसष्टला.